नमस्कार मित्रांनो, आपण पाहता बुलढाणा सुपरफास्ट. बातमी आहे पावसासंदर्भात. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे आणि अशीच बातमी आपले बुलढाणा जिल्हा या ठिकाणी असलेले खडकपूर्णा प्रकल्पाचं नाव आहे मित्रांनो संत चोखामेळा जलाशय या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर हा खडकपूर्णा प्रकल्प, यामध्ये पाणीसाठा किती आहे, प्रकल्पाचे किती दरवाजे उघडले, पाण्याचा विसर्ग किती होत आहे, हे आपण सर्व प्रकल्पाचे जे अधिकारी आहे यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast news. बातमी पावसासंदर्भात आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे आणि जसे यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील नदी नाले हे भरून वाहत आहे. तर आपली बुलढाणा सुपरफास्ट न्यूजची टीम आज बुलढाण्यातील देऊळगावमाई या ठिकाणी असलेले संत चोखामेळा जलाशय या ठिकाणी आलेली आहे आणि या जलाशयाबद्दल आपण अधिक माहिती घेऊ आपले पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अधिकारी सोळंकी सर यांच्याकडून. सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
मी SS Solanke, कार्यकारी अभियंता, बुलढाणा पाटबंधारे विभाग, बुलढाणा.
सर, असा प्रश्न आहे की सध्या आपल्या या जलाशयामध्ये पाणी साठा हा किती उपलब्ध झालेला आहे?
आता जवळपास 90% उपलब्ध झालेला आहे आणि जे जिओची जी लेवल आहे ती मेंटेन करणं सुरू आहे.
तर आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे की 90% पाणीसाठा हा झालेला आहे. तर सर, आता एक असा प्रश्न आहे की आपण जे नदीकाठचे राहणारे आपले नागरिक आहे त्यांना काही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे का?
निश्चितच, कारण आपत्ती व्यवस्थापन जे आहे अहवालानुसार आपण साधारणतः 85% ते 90% दरम्यान पाणी साठा झाला की आपण सगळ्यांना कळवतो. तर आपण तसं ग्रुपवर, हा एक आपत्ती व्यवस्थापनचा ग्रुप आहे, त्यामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंट, बाकी इतर डिपार्टमेंटचे लोक असे इन्क्लूड आहे. त्या ग्रुपमध्ये टाकल्यानंतर तो मेसेज ते बाकी खाली सर्वांना देतात आणि आपणही आपल्या लेवलवरून रेव्हेन्यू डिपार्टमेंटला लेखी कळवतो.
सर, सध्या आपल्या या जलाशयाचे आपण किती दरवाजे उघडले आणि यातून किती पाण्याचा विसर्ग होत आहे?
19 टोटल दरवाजे उघडले आहेत. त्यापैकी 17 दरवाजे जे आहेत 0.5 मीटरने आहेत व उर्वरित 2 दरवाजे हे 1 मीटरने आहेत.
तर आपण बघितलं, सरांनी आपल्याला जसं सांगितलं ती माहिती पूर्ण दिलेली आहे. आणि आता आपण थोडं अधिक माहिती घेऊ, जसे ते धरणाचे किती दरवाजे उघडले हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आपण खडकपूर्णा या प्रकल्पावर आलेलो आहोत आणि या प्रकल्पाचे जवळपास पूर्णच्या पूर्ण दरवाजे हे उघडलेले आहे. आणि आता आपण सध्या पण पावसाचे वातावरण आहे आणि पाऊस हा बऱ्या प्रमाणात चालू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी खडकपूर्णाचे जे दरवाजे उघडले आणि असा हा पाण्याचा विसर्ग चालू आहे. बघा, असं हे विहंगमय दृश्य या ठिकाणी चालू आहे. आणि शासकीय अधिकाऱ्यांनी नदीकाठच्या सर्व रहिवाशांना, जनतेला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी नागरिकांनी भली मोठी गर्दी केलेली आहे हे असं विहंगमय दृश्य पाहण्याकरता. तर याविषयी आपण थोडं नागरिकांतून जाणून घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे. भाऊ, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी विनायक रघुनाथ शहाणे, राहणार जळगाव.
तर आज हे पावसाचं वातावरण आहे, तर तुम्हाला शासनाने काही सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे का?
हो, सांगितलेलं आहे की आज सतर्क राहा, कारण की धरणाचे पूर्ण दरवाजे खोलण्यात आलेले आहे. कारण की मराठवाड्यात पाणी जास्त झाल्यामुळे धरणाचे पूर्ण म्हणजे 92-93% धरण भरल्यामुळं धरणाचं पाणी सोडण्यात आलं. त्यामुळं शासनाने आम्हाला सांगितलेलं आहे की सतर्क राहा. तसंच पोलीस प्रोटेक्शन सुद्धा इथं आजूबाजूने आहे आणि आम्हाला आनंदमय वातावरण वाटत आहे इकडं.
हे सांगा की हा जो पाऊस पडला हा आपल्या शेतीकरता पूरक आहे का?
हो, हा शेतीसाठी पूरक आहे.
तर आपण बघितलं या ठिकाणी सर्व आपले जे जनसामान्य जमलेले आहे त्यांनी सर्व या दृश्याचा आनंद घेतलेला आहे.
हो, जमला.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा.